नमस्कार, मी आस्ताद काळे. मास्टर माइंड या नाटकाचं स्क्रिप्ट जेव्हा माझ्याकडे आलं पहिल्यांदा, तेव्हा मी थोडासा काय म्हणतात त्याला संभ्रमात होतो की अशा पद्धतीचं नाटक मी कधी केलेलं नाहीये. दोन पात्री नाटक हे दडपण नव्हतं, कारण तशी दोन पात्री नाटकं मी केली त्याआधी, पण या पठडीतलं सस्पेन्स थ्रिलर, सायकोलॉजिकल थ्रिलर असं आपण म्हणू शकतो, अशा पद्धतीचं नाटक नव्हतं केलं. पण मी तरीही फार वेळ त्या मनस्थितीत राहिलो नाही, स्वतःला राहू दिलं नाही. पटकन हो म्हटलं, कारण त्याची तीन कारणं होती. एक तर नाटक करायला मिळतंय, कारण मला भयंकर आवडतं. दुसरं म्हणजे विजय केंकरे दिग्दर्शित नाटक असणार आहे, आणि तिसरं म्हणजे अदिती असणार आहे, कारण अदिती बरोबर हे माझं तिसरं नाटक आहे. आता प्रपोजल चर्चा तर होणारच, आणि हे सहकलाकार, एक कलाकार म्हणून ती काय तोडीची याबद्दल काही बोलायची गरज नाही वेगळं. सहकलाकार म्हणून ती काय आहे हेही वारंवार मी सांगितलंय, कारण अतिशय कम्फर्टेबल वाटावं नाटकाच्या प्रोसेसमध्ये, प्रयोगांदरम्यान, दौऱ्यांमध्ये, अशा पद्धतीची व्यक्ती आहे ती, अशा पद्धतीची सहकलाकार आहे ती. आणि पर्सनली सुद्धा आमचे स्वभाव बऱ्यापैकी सिमिलर आहेत काही बाबतीमध्ये. तिला सुद्धा सगळ्यांबरोबर एकत्र राहायला, सगळ्यांना एकत्र घेऊन पुढे जायला आवडतं. माझाही तोच स्वभाव आहे. एक आम्ही कलाकार आहोत म्हणून आम्हाला वेगळी वागणूक मिळावी अशी अपेक्षा न ठेवणारे आम्ही <laughs> लोक आहोत. म्हणजे मी जास्ती रमतो बस, मला बसनीच दौऱ्याला जायला आवडतं शक्यतो. म्हणजे आता दिल्लीपर्यंत जाणं फिजिकली फिजिकली म्हणजे टाईम वाईज शक्य नसतं म्हणून फ्लाईट वगैरे ठीक आहे, पण इंदोरला सुद्धा प्रयोग असेल तर मी सगळ्यांबरोबर बसनी जाणं प्रिफर करतो. तिला आता मुलगा आहे तिचा लहान, त्यामुळे ती फ्लाईट किंवा हे प्रिफर करते, नाही तर प्रपोजलच्या वेळी आम्ही एकत्र गेलेलो आहोत. सो ह्या सगळ्या बाबतीत पर्सनल लेवलला सुद्धा माणूस म्हणून खूपच ती आपल्यासारखीच आहे असं एक फिलिंग आहे. त्यामुळे तो कम्फर्ट झोन आपोआप असतो आणि तो तालमींपासनं रिफ्लेक्ट होतो, तो शेवटी एंड प्रॉडक्टमध्ये कुठेतरी तो दिसतो की हे एकमेकांशी न भांडणारे दोन कलाकार आहेत. आणि जी काही वादावादी छोटी मोठी होते ती फारच क्रिएटिव्ह गोष्टींच्या बाबतीत होते की ही रिॲक्शन तुझी मला आवडली नाही, नको ना देऊ, ह्याच्यापेक्षा हे करून बघूया ना, असं आम्ही एकमेकांना सांगतो. त्या सांगण्याच्या पद्धती आमच्या स्वभावांना अनुसरून कधी चिडून असतात, कधी रुसून असतात, कधी खेळीमेळीत असतात. पण it's all the part of the process and it's all for the betterment of the end product.
आता हे सगळे प्रयत्न एक नाटकाची टीम करत असते, म्हणजे अगदी दिग्दर्शकापासून, व्यवस्थापकापासनं, निर्मात्यापासनं, कलाकारांपासनं ते ह्या अख्ख्या setting, lights, music operator, music director या संचापर्यंत, नेपथ्यकारापासून रंगभूषाकार, वेशभूषाकारापर्यंत. पण हे प्रयत्न यशस्वीरित्या हे प्रॉडक्ट प्रेक्षकांपर्यंत पोचावं यासाठी स पूर्वी सगळ्यात ताकदीचं माध्यम होतं वर्तमानपत्रातली जाहिरात. दुर्दैवाने आता काळानुरूप यात खूप बदल झालाय. माझं आता खरं तर स्पष्ट म्हणणं आहे की केवळ वर्तमानपत्रातल्या जाहिरातीवर अवलंबून राहून नाटक चालावं ही अपेक्षा बाळगू नये, कारण फार कमी प्रेक्षक वर्ग आहे जो नाटकातली नाटकाची जाहिरात पेपरमधली बघून नाटकाला येतो. म्हणजे ते माध्यम त्या दृष्टीने त्याचा प्रभाव कमी झालाय असं माझं स्पष्ट मत आहे. ते महत्वाचं आहे, त्याला एक नॉस्टॅल्जिक व्हॅल्यू आहे, ती जाहिरात दिली गेलीच पाहिजे, पण ती जाहिरात बघून प्रेक्षक हमखास येईल हा विश्वास आता ठेवणं हे काही अंशी चुकीचं ठरेल. कारण आता सोशल मीडिया आणि टेलिव्हिजन, म्हणजे काही वर्षांपूर्वी टेलिव्हिजन, आता सोशल मीडिया सुद्धा, ही दोन माध्यमं जास्त ताकदीची आहेत. त्यांचा रीच हा वर्तमानपत्रापेक्षा जास्त झालाय. घरोघरी हातोहाती प्रत्येकाच्या हाती आत्ता चॅनल्स आहेत, त्यानंतर वेगवेगळे ओ टी टी प्लॅटफॉर्म्स आहेत, वेगवेगळी सोशल मीडिया हँडल्स प्लॅटफॉर्म्स आहेत. तर ह्या गोष्टी टॅप करून ह्याच्यावर आपल्या प्रॉडक्टची जाहिरात जास्तीत जास्त प्रमाणात व्हावी, जे चित्रपटांच्या बाबतीत खूप होताना दिसतं, नाटकांच्या बाबतीत गेल्या एक तीन एक वर्षापासून हे व्यवस्थित चालू झालंय. हे रीतसर चित्रपटाप्रमाणे प्रोमो करणं, त्या जाहिराती सोशल मीडियावर सातत्याने पोस्ट करत राहणं, कारण ह्याला इलाज नाही. आणि त्यासाठी व्यवस्थित पब्लिसिटी करणारी एक छान एजन्सी नेमणं हा त्याच्यावरचा एक खूप चांगला आणि प्रभावी उपाय ठरू शकतो. ह्या नाटकाच्या बाबतीत आम्ही हे एक पाऊल उचललंय. लीड मीडिया ही पुण्यातली एक एजन्सी आहे, त्यांना आम्ही या नाटकासाठी अप्रोच झालो. त्यांच्या पोर्टफोलिओमधलं सुद्धा नाटक हे पहिलंच आहे. आत्तापर्यंत त्यांनी अति अत्यंत यशस्वी काही चित्रपटांची पब्लिसिटी सांभाळली आहे. मुळशी पॅटर्न सारखा एक तुम्हाला उदाहरण देऊ शकतो मी इथे. तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे मुळशी पॅटर्न हा किती लोकप्रिय झालेला चित्रपट होता. तर त्यांना आम्ही अप्रोच झालो आणि ते ॲक्च्युली खूप म्हणजे आमची आधीपासूनची, माझी आणि त्यांचा खूप आधीपासूनचा परिचय आहे, त्यामुळे ते म्हणले की चल ह्या निमित्ताने आम्ही ह्या क्षेत्रात सुद्धा एक टॅप करून बघू. आणि म्हणजे त्यांनी ते सुद्धा पाठीशी उभे राहिले आणि त्याचा परिणाम म्हणून ही पब्लिसिटी इतकी रंगतदार होती आमची. त्याचा परिणाम काय होतो तिकिटांच्या स्वरूपात हे आता आम्हाला लवकर कळेलच आणि ते सर्वस्वी तुमच्या हातात आहे, प्रेक्षकांच्या. भूमिकेबद्दल मी फार आत्ता सांगू शकणार नाही, कारण हे जरा सस्पेन्स जॉनरचं नाटक आहे. मी एवढंच सांगेन की आजच्या काळातला साधारण बत्तीस पस्तीस वर्षाचा हा माणूस आहे जो.
त्याचा स्वतःचा व्यवसाय आणि तो इज पैशानी म्हणजे परिस्थिती चांगली आहे त्याची, असं एक तुमच्या आमच्यातलाच वाटेल असा हा माणूस आहे. जिवंत कला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जिवंत कला आहे. तुम्ही आत्ता इथे जिवंत उभं राहून परफॉर्म करता, ज्याला समोर बसलेला जिवंत प्रेक्षक प्रतिसाद देत असतो, चांगला किंवा वाईट, म्हणजे आवडलं किंवा नाही आवडलं ते तिथल्या तिथे तुम्हाला कळत असतं. आत्ता एखादं वाक्य माझं चुकलं तर ते सुधारण्याची माझी सं मला संधी नसते, ती थेट पुढच्या प्रयोगात मिळते. सगळ्यात महत्त्वाचं हेच मला हेच वाटतं की जिवंत माणसांची कला सादर होत असताना समोर जिवंत माणसं बघून ते बघतात त्या क्षणी, आणि this can't get more thrilling than this. त्यामुळे आणि ते लाईट्स ऑन होतात आणि ते असं कॉन्सन्ट्रेटेड असं ब्रॅकेट तयार होतं ना इथे, ते फार फार मजेशीर आहे, ते फार मजा येते. त्यामुळे मी रमतो. म्हणजे टेलिव्हिजननी हो तुम्हाला प्रसिद्धी मिळते, तुमचा चेहरा घराघरात पोचतो, निर्माता चांगला असेल तर वेळेवर आणि चांगले पैसेही मिळतात. पण कलाकार म्हणून जर तुम्हाला भूक असेल ग्रो व्हायची किंवा समाधानी व्हायची तर नाटकाला पर्याय नाही, असं माझं तरी स्पष्ट मत आहे. आवाहन एवढंच करीन की नऊ फेब्रुवारीला आमचं हे नाटक रंगमंचावर आम्ही काय त्याचा सध्याचा शब्द लोकार्पण सोहळा वगैरे असतो तसं पहिला प्रयोग आहे शुभारंभाचा. त्यानंतर तुमच्या जवळच्या रंगमंदिरात आमचे प्रयोग असतीलच, तेव्हा जरूर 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 आमच्या नाटकाला या. बुक माय शोवरही आमच्या प्रयोगांची तिकीटं उपलब्ध आहेत, तेव्हा जरूर नाटकाला या. आणि नाटक संपलं की आम्हाला नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं. जर आवडलं तर तसं नक्की सांगा, नाही आवडलं तर काय नाही आवडलं हेही सांगा, म्हणजे आम्हाला सुधारणा करता येतील. धन्यवाद.